हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी. तर बऱ्याच ताईंचे असे कमेंट आले होते की पॉपकॉर्न कसे घरी कसे बनवतात. तर मी हे तुम्हाला सांगणार आहे की पॉपकॉर्न तुम्ही घरी बनवू शकतात आणि ते पण आपण कसं दुकाना दुकानामध्ये गेले तर दहा रुपयाला पुडी, वीस रुपयाला पुडी आपल्याला थोडेच भेटतात आणि तेवढेच जर आपण जर घरी जर केले मका आणून सन रेडीमेड मका आणाय दुकानात भेटतो, मका आणून जर तुम्ही घरी केले तर लय मोठे तुम्हाला खूपच लय मोठे होतात. थोडेसे पण मकी असले तर भरपूर त्याच्यामध्ये पॉपकॉर्न होऊन जातात. तर मी तुम्हाला हे याच्यामध्ये सांगणार आहे की पॉपकॉर्न कसे घरी बनवतात. तर बऱ्याच जणांना माहीत असतं की विकत आणून आपण खात असतो, तर आपल्याला घरी कसे बनवतात हे माहीत नसतं. तर मी म्हणजे घरी बनवते. आता बाळांचं कसं चालू असतं, लहान लेकरं असले घरी की आपण पटकन आपण करून सण देता येतात त्यांना पण. तर मी हे तुम्हाला सांगणार आहे पॉपकॉर्न कसे घरी बनवतात. तर पहिलेच खाली आपण कढई घेतली होती न कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं होतं आणि साहित्य मी इथं काढून ठेवलेलं होतं बाजूला. तर तर साहित्य मी काय काय घेतलं तर हळद घेतली होती, मीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घेतलं आणि त्याच्यात मकी टाकलेलं होते. ते हलवून वगैरे घेतलं ना तर छान असे मस्तपैकी पॉपकॉर्न हे तयार होतात. आणि मग घडी घडी आपल्याला हलवू लागतात, नाहीतर मग ते जळून जातात, खाली होत नाहीत व्यवस्थित. तर मी काय केलं, ह व्यवस्थित हे करून घेतलं, त्यांना हलवून वगैरे घेतलं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घेतलं. तर मस्त असे फ फुटलेले होते, लय छान झालेले होते पॉपकॉर्न. तर तुम्ही घरी पण करू शकतात. तर मी तर केले होते घरी, तर याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं मी. तर बघा किती छान म्हणजे असं पॉपकॉर्न पण घरी एकदम असं मस्त आपण रेडीमेड आणतो ना दुकानामध्ये, तर तसेच घरी बनलेले आहेत. हा हळद वगैरे टाकले ना, आणि कोणाला हळद आवडते कोणाला नाही आवडत, तर तुम्ही पण ट्राय करून बघा घरी, नक्कीच होणार.